नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
पाठीमागच्या काळामध्ये संपूर्ण राज्यातून 41 आमदार आपले निवडून आले, परंतु भाजपची संख्या जास्त निवडून आली आणि आपल्या शिवसेनेची संख्या 7 काय निवडून आली. आम्ही सगळेजण बसलो, त्यामध्ये आपल्याला 10 मंत्रिपद मिळाले. 4 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद आपल्या राष्ट्रवादीला मिळालं. शिवसेनेमध्ये 5 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद शिवसेनेला मिळालं आणि स्वतः भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्रीपद आणि 6 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद घेतलं. मित्रांनो, हे महायुतीचं सरकार आहे. मी तुमच्या भावना समजू शकतो. त्यामध्ये मी आणि पक्षाने आपल्या ठरवलेलं आहे की 5 वर्ष मिळतात. मागच्या ज्या ज्या सहकाऱ्यांना, संजय बनसोडे असतील आणि इतर माझे सहकारी असतील, या सगळ्यांना आपण मंत्रिमंडळामध्ये गेल्यानंतर शेवटच्या वर्षी संधी दिलेली होती. त्यावेळेस त्यांना आता संधी दिलेली आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे की 2.5 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करा आणि 2.5 वर्षांनी नवीन लोकांना आपण त्या ठिकाणी संधी देऊ. त्याच्यामुळं मी कुठेही माझा शब्द बदललेला नाही आहे, त्याच्यामुळं आपण काही काळजी करू नका. आपल्या मतदारसंघामध्ये कामं जी होतात, आजच आता आपण पहिलं बसमत शहर पाणी पुरवठ्याचं 156 कोटी रुपये आहे. मला माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचं, बहिणींनो, तुम्हाला मागं आम्ही 1,500 रुपये दर महिन्याला देण्याची जी योजना आणलेली आहे, काही जण आमचे विरोधक असं सांगतात ही योजना सरकार बंद करेल, त्याच्यामध्ये काहीतरी प्रश्न निर्माण करेल. परंतु लाडक्या बहिणींनो, ज्यांचं उत्पन्न वर्षाला 2.5 लाखाच्या आत आहे, ज्यांचं उत्पन्न वर्षाला 2.5 लाखाच्या आत आहे, त्या माझ्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये देण्याच्या करता यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मी 45,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका. कुणी काही खोटं नाटं तुमच्या कानावर आलं तर मी तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो, मी माझ्या लाडक्या बहिणींना वाऱ्यावर सोडणार नाही. हा शब्द मी या सभेच्या निमित्तानं आपल्या मुख्यमंत्र्यांनी पण दिलेला आहे, एकनाथरावांनी पण दिलेला आहे आणि मी पण या ठिकाणी देतो. आपण काळजी करू नका. माझ्या लाडक्या भावांच्या करता की राजूला निवडून दिल्यामुळं मागे देखील आणि आताही राजू गप्प बसत नाही. राजूचा सतत पाठपुरावा चालू असतो. तो सतत माझ्याकडे येऊन तुमच्या प्रश्नाच्या करता माझ्याशी भांडत असतो. दादा, माझ्या मतदारांनी मला कौल दिलाय, माझ्या लाडक्या बहिणींनी मला निवडून दिलंय, माझ्या लाडक्या भावांनी आणि माझ्या वडीलधाऱ्यांनी निवडून दिलंय. त्यांची कामं करणं माझं कर्तव्य आहे. या भावनेतनं त्यांना काही शासकीय कार्यालयाच्या करता पैसे मंजूर करून घेतले. वस्ताशी लढणं हा महाराष्ट्राचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे. देशाच्या समोर आणि राज्याच्या समोर प्रत्येक आव्हान हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या समोरचं आव्हान आहे असं समजून तुम्ही पण लढलं पाहिजे. त्याच भावनेतनं आपण सगळ्यांनी एकजुटीनं काम करूया. आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. मी तुम्हाला सांगतो, राजूच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्राचं सरकार. आपला राजू तरुण आहे, त्याच्या हातून आपला सगळ्या बसमतचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आपल्याला त्याच्या मदतीनं हिंगोलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवायची, प्रत्येक तालुक्यामध्ये वाढवायची. त्यानं मगाशी सांगितलं तसं आम्हाला मंत्रिपद मिळालं, राजूला आमदारपद मिळालं, नरहरी झिरवाळला पालकमंत्रीपद मिळालं, पण तुम्ही जे जीवाभावाचे कार्यकर्ते त्यांना कुठं नगरपालिकेचं सदस्यपद मिळालं पाहिजे, उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष पद मिळालं पाहिजे, पंचायत समितीचं सभापतीपद, उपसभापतीपद, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे सदस्य, ही वेगवेगळी पदं आमच्या कार्यकर्त्यांना पण मिळाली पाहिजे, माझ्या लाडक्या बहिणींना पण मिळाली पाहिजे. त्यांना पण जसं राजूला वाटतं की माझा तालुका सर्वश्रेष्ठ असावा, तसं त्याही कार्यकर्त्यांना वाटतं आमचा पंचायत समितीचा गट, आमचा पंचायत जिल्हा परिषदेचा गट हा चांगला असावा. त्यांनाही वाटतं की आम्ही ज्या संस्थेमध्ये काम करतोय त्या संस्थेतनं आम्हालाही शिकता यावं, आम्हालाही समाजाला पुढे नेता यावं, आम्हालाही आमच्यामध्ये जे काही कर्तृत्व आहे ते दाखवण्याची संधी मिळावी. प्रत्येकाच्या अंगामध्ये परमेश्वराने काही ना काही गुण दिलेले आहेत, ते गुण आपण समाजाच्या करता निश्चित वापरले पाहिजेत, हे पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. आपण काळजी करू नका. आपण सगळ्यांनी आम्ही आव्हान केलेलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं की राजू नवघरेंना आपण निवडून द्या. तुम्ही निवडून दिल्यानंतर तुमच्या इथल्या विकास कामाला गती देण्याच्या बद्दल मी कुठं कमी पडणार नाही. मी माझ्या कामाला पण सुरुवात केलेली आहे. राजू नवघरेजी त्याबद्दलचा पाठपुरावा त्या ठिकाणी करतात. एक मिनिट, मी इथं निघून जाईल, आवाज केला तर गप्प बसा, फालतूपणा करायचा नाही. पाठीमागच्या काळामध्ये संपूर्ण राज्यातून 41 आमदार आपले निवडून आले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.